प्रत्येकाला वाटत असतं की आपलं घर नेहमी क्लीन अँड ऑर्गनाइज दिसावं, ओट्यावर जास्त पसारा दिसू नये. त्या व्यतिरिक्त रोजच्या कामात जो आपला भरपूरसा वेळ जातो ती अगदी सोपी व्हावीत. तर हॅलो, हाय, नमस्ते, मी अंकिता आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपले यूट्यूब चॅनल smart tips मराठीमध्ये. व आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत अतिशय युजफुल अशी होम इम्प्रूव्हमेंट टूल शेअर करणार आहे, ती नक्कीच तुम्हाला तुमचं घर ऑर्गनाईज करण्यात मदत करेल. चला तर मग कुठलीही वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिलं होम इम्प्रूव्हमेंट टूल आहे ही बॅगसारखी दिसणारी चटई. तसं तर कोणाला दाखवलं तर ही बॅगच वाटणार, तर ही आहे फोल्डेबल चटई. अगदी आपली डबल बेडची बेडशीट असते ना, त्यापेक्षा अगदी थोडासा छोटा साईज आहे. याची हाईट बघितली तर जवळजवळ 5.5 फुटाची हाईट आहे आणि दिसायला अगदी मोठी आहे. त्याचबरोबर वॉटरप्रूफ आहे, वॉशेबल आहे. तुम्ही मळली तरी वॉश करू शकता. बरेचदा असं होतं ना की आपल्याला ट्रॅव्हलिंगमध्ये जायचं आहे, कुठे पिकनिकला जायचं आहे किंवा टेरेसवर ऊन शेकायची आहे. या व्यतिरिक्त घरात जर लहान बाळ असतील तर आपण बेडवरही टाकू शकतो, कारण याचं जे मटेरियल आहे ते रेक्झिन पॅटर्नचं आहे, मीन्स वॉटरप्रूफ आहे. त्यावर पाणी सांडलं किंवा इतर कुठलीही वस्तू सांडली तर इझिली आपण कपड्याने याला क्लीन करू शकतो. याला व्यवस्थित वॉश करून उन्हात देखील वाळू घालू शकतो. या व्यतिरिक्त ही फोल्डेबल असल्यामुळे अगदी छोट्या साईजमध्ये याला आपण ठेवू शकतो. मीन्स जशी आपली नॉर्मल चटई असते त्याचा साईज फोल्ड केल्यानंतर देखील खूप मोठा असतो, त्यामुळे त्याला ठेवायला जागा खूप लागते. पण ही चटाई अगदी छोट्या साईजमध्ये फोल्ड होते. या व्यतिरिक्त ही बॅगसारखी फोल्ड होत असल्यामुळे खाली जरी पडली कुठल्याही जागेवरून तर त्याची फोल्ड देखील बिघडत नाही आणि छोटीशी फोल्ड असल्यामुळे याला स्टोअर करायसाठी देखील खूप कमी जागा लागते. जर आपल्याला ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे जायचं असेल किंवा पिकनिकला जायचं असेल तर इझिली आपण आपल्या बॅगमध्ये टाकून याला कॅरी करू शकतो. तर बघा, याची फोल्ड करणे देखील खूप इझी आहे. अगदी सिंपल पद्धतीने याची फोल्ड आहे, अगदी कोणीही करू शकतो आणि दिसायला फोल्ड केल्यानंतर अगदी बॅगसारखीच दिसते, त्यामुळे दिसायलाही छान दिसते. तर हे टूल मला खूप जास्त आवडलं आणि हे मी यूज केलेलं आहे, त्यामुळे थोडंसं मळल्यासारखं तुम्हाला दिसत असेल. जर तुम्हीही एखाद्या चांगल्या चटईच्या शोधामध्ये असेल ना तर तुम्ही ही चटई नक्कीच ट्राय करू शकता. आपल्या प्रत्येकाच्या घरात अशा भरपूरशा रेसिपीज बनवल्या जातात ज्यामध्ये घट्ट दह्याची गरज असते. मग अशा वेळेस ते दही आपल्याला अशा प्रकारे एखाद्या पोटलीमध्ये मीन्स कापडामध्ये बांधून कुठेतरी अडकवावं लागतं, जेणेकरून त्यातलं जेवढं काही एक्स्ट्रा पाणी असेल ते काढण्यात मदत होईल. त्याला कुठेतरी अडकवा, त्यानंतर काम झालं की मग त्या कापडाला वॉश करा. यामध्ये आपला भरपूरसा वेळ जातो आणि आपलं काम देखील वाढतं. तर तेच काम वाचवण्यासाठी हा मस्त असा मी योगर्ट प्लस हंकट मेकर मागवलेला आहे. यामध्ये जस्ट आपल्याला दही टाकायची आहे आणि त्यानंतर या डब्यामध्ये ती जाळी आहे ना ती ठेवायची आहे, डब्याचं झाकण लावायचं आहे, त्यामुळे त्यामध्ये काही पडण्याची वगैरेही भीती वाटत नाही. जर तुम्हाला हा डब्बा बाहेर ठेवायचं असेल तर तुम्ही ओट्यावरही ठेवू शकता आणि जर तुम्हाला दही गोड हवी असेल तर मग फ्रीजमध्ये ठेवू शकता. याचा साईज देखील खूप जास्त मोठा नाही आहे. यामध्ये जवळजवळ 0.75 लिटर दही येतं. मीन्स मी इथे अर्धा लिटर दही टाकलेलं आहे. त्यानंतर आणखी एक पाव दही यामध्ये नक्कीच मावेल आणि जेवढं काही पाणी असतं ना ते खालच्या डब्यामध्ये जमा होतं, त्यामुळे ते पाणी देखील वेस्ट होत नाही. वाटेल तर तुम्ही त्या पाण्याचा ॲज अ ताक म्हणून देखील यूज करू शकता. तर इथे मला गोड दही हवं होतं, त्यामुळे हा जो डब्बा आहे तो मी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे आणि आता उद्या तुम्हाला दाखवते पूर्ण जेवढं काही पाणी असेल ना ते पूर्ण त्या डब्यात जमा झालेलं असतं आणि दही पूर्ण अशी घट्ट झालेली असते. आता मी पहिले ही दही कापडामध्ये बांधलेली होती, त्यामुळे कमी पाणी जमा झालेलं आहे, कारण अर्धं पाणी तर कापडातून निघून गेलं होतं. जर तुम्ही डायरेक्टली यामध्ये दही टाकली तर घट्ट दही जमा होते आणि त्यातलं जेवढं काही पाणी असतं ना ते त्या कंटेनरमध्ये जमा होतं. तर मला हे देखील खूप युजफुल प्रोडक्ट वाटलं. रोजचं काम जर वाचवायचं असेल तर हे स्वस्तात मस्त प्रोडक्ट आपण नक्कीच ट्राय करू शकतो. तुम्हीही माझी किचन पॅन्ट्री माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये बघितली असेल. तर बघा यामध्ये थोडीशी जागा शिल्लक राहिलेली नाही. यातले जेवढे काही कप्पे आहेत ते पूर्णपणे कंटेनरने पॅक झालेले आहेत, त्यामुळे एक्स्ट्रा वस्तू देखील मी यामध्ये स्टोअर करू शकत नव्हते. विचार केला की यातले काही जे छोटे छोटे मसाल्याचे कंटेनर आहे ते ओट्यावर ठेवावे, पण डायरेक्टली जर ओट्यावर ठेवले तर मग ओट्यावर पसाराही होणार आणि ओटा वॉश करायलाही खूप प्रॉब्लेम जाईल. तर त्यासाठीच ही मस्त मी किचन काउंटरटॉप रॅक मागवलेली आहे. गेले 4 वर्षापूर्वी मी ही मागवली होती. आत्तापर्यंत मी ॲज अ ड्रेसिंग टेबल म्हणून माझ्या कपाटात यूज करत होते. तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये बघितलं असेल. पण आता नवीन ड्रेसिंग टेबल घेतलेला आहे, तर ही रॅक आता मी किचन काउंटरटॉपवर यूज करणार आहे, मीन्स ओट्यावर यूज करणार आहे. व जेवढे काही रेग्युलर वापरातले मसाल्याचे कंटेनर आहे पॅन्ट्रीमधले ते मी इथे ऑर्गनाईज करणार आहे. बरेचदा काय होतं की रोज रोज मसाले काढण्यामध्ये पॅन्ट्रीला घाई गडबडीत तेलाचे डाग देखील लागतात, तर या वस्तू देखील इथे हँडी राहील आणि दिसायलाही छान दिसेल आणि रॅकमध्ये ऑर्गनाईज केल्यामुळे ओट्यावर पसारा देखील दिसणार नाही. तुमच्याही ओट्यावर काही वस्तू डायरेक्टली ठेवलेल्या असेल तर तुम्ही या रॅकमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करू शकता. जसं चहा साखरेचे डबे, तेलाच्या बॉटल्स हे देखील तुम्ही यावर ऑर्गनाईज करू शकता, दिसायला अगदी छान दिसेल. पण माझ्याकडे ऑलरेडी आणखी एक रॅक असल्यामुळे मी त्यावर चहा साखरेचे डबे ऑर्गनाईज करून ठेवलेले आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. आणि बघा किचनचा जो ओटा आहे एवढं सामान ठेवल्यानंतर देखील दिसायलाही छान दिसते आणि साफ करायलाही खूप सोपं जातं. त्यानंतरचं जे नेक्स्ट होम इम्प्रूव्हमेंट टूल आहे ते बरेच जणांना कदाचित माहिती असेल, पण मी फर्स्ट टाईमच यूज करते आहे. मी बरेचदा या टूलबद्दल ऐकलं होतं आणि हे खूप जास्त स्वस्त आहे, तरी देखील कधीच मागवलं नव्हतं. तर पहिले जेव्हाही ड्रायफ्रूट्स मला कट करायचे असायचे तर मी अशी चाकूच्या हेल्पने कट करायचे. बरेचदा ते इकडे तिकडे उडलेही जायचे. या व्यतिरिक्त अगदी बारीक कट करायला भरपूरसा वेळ लागत होता, त्यामुळे हे मी ड्रायफ्रूट्स कटर मागवलेलं आहे. अगदी रिजनेबल प्राईजमध्ये आहे. मी सगळ्या प्रोडक्टची प्राईस जी आहे ती स्क्रीनवर टॅग करते, जेणेकरून तुम्हाला माहिती होईल. तर बघा यामध्ये तुम्ही ड्रायफ्रूट्स या पद्धतीने टाकायचे आहे. तर बघा मी भरपूरच ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकलेले आहे आणि त्यानंतर त्याचं जे वरचं झाकण आहे ते त्या कटरमध्ये फसवायचं आहे आणि अगदी हलक्या हातानेच आपल्याला फिरवायचं आहे. जर घरात लहान मुले असतील ना, त्यांना जरी हे काम दिलं ना तरी ते देखील करतील, एवढं इझी कटर आहे. आणि मला असं वाटलं की एवढं स्वस्त आहे तर काम करत नसेल, पण कुठलेही प्रोडक्ट मी जेव्हा विकत घेते ते रिव्ह्यू बघून घेते, तुम्हाला दाखवायचं म्हणून घेत नाही, कारण मी घरच्यासाठी घेत असते ते प्रोडक्ट, त्यामुळे क्वालिटी पाहूनच प्रोडक्ट घेत असते आणि त्यानंतर वापरल्यानंतर तुमच्यासोबत याचा रिव्ह्यू शेअर करत असते. तर बघा ड्रायफ्रूट्स किती इझिली बारीक होत आहे. अगदी युजफुल प्रोडक्ट मला हे वाटलं. अगदी या संक्रांतीच्या वाणासाठी देखील तुम्ही हे प्रोडक्ट ट्राय करू शकता, कारण रिजनेबल प्राईजमध्ये आहे आणि कोणाला दिलं तर ते कोणाला दुसऱ्यांना देणारही नाही, कारण एवढं युजफुल हे प्रोडक्ट मला वाटलं. कदाचित बरेच जणांकडे हे प्रोडक्ट असेलही, पण ज्यांच्याकडे हे प्रोडक्ट नसेल तर नक्कीच तुम्ही हे प्रोडक्ट आपल्या किचनमध्ये इन्क्लूड करायला हवं. त्यानंतरची नेक्स्ट वस्तू आहे हे काचेचे कंटेनर. बघा दिसायला किती सुंदर आहे आणि त्याचबरोबर रिजनेबल प्राईजमध्येही मला मिळालेले आहे. याचा शॉर्ट व्हिडिओ मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर अपलोड केला होता, पण त्यामध्ये मी चुकीने फ्लिपकार्टचे प्रोडक्ट टॅग केले होते, तर फ्लिपकार्टवर याची प्राईस जास्त आहे, पण मीशोवर 196 रुपयाला मला हे दोन कंटेनर मिळाले. पहिले तर मला विश्वासच होत नव्हता की 196 रुपयाला एवढे चांगले कंटेनर कसे मिळू शकणार, त्यामुळे मी दोनच मागवले होते. तर आणखी दोन मला मागवायचे आहे, तर मी फक्त ड्रायफ्रूट स्टोअर करण्यासाठी याला मागवलेले आहे. बघू शकता यामध्ये जे झाकण दिलेलं आहे ना ते वरच्या साईडला स्टील आहे आणि आतल्या साईडला प्लास्टिकचं दिलेलं आहे, त्यामुळे क्वालिटी खूप छान आहे, एअर टाईट आहे. आणि अशा प्रकारे पॅन्ट्रीमध्ये ऑर्गनाईज करण्यासाठी मी हे कंटेनर मागवले. जर तुमच्याकडेही ड्रायफ्रूटसाठी कंटेनर नसेल, या व्यतिरिक्त साखरपत्ती किंवा मीठ किंवा लोणचं देखील ऑर्गनाईज करण्यासाठी तुम्ही या कंटेनरचा यूज करू शकता. अगदी दिसायलाही छान दिसतात आणि रिजनेबल प्राईजमध्ये देखील आहे. हा सोफा तर तुम्ही माझ्या बऱ्याचशा व्हिडिओजमध्ये बघितला असेल, दिसायला तर अगदी सुंदर आहे, पण यावर फक्त 5 व्यक्तीच बसू शकतात, कारण याचा साईज जो आहे तो मोठा आहे. आमचा हॉल खूप मोठा आहे, त्यामुळे विचार करत होते की इथे महाराजा सोफा घ्यायचे, कारण यावर 5च व्यक्ती बसू शकतात आणि जेव्हाही कुठलेही पाहुणे आले तर मग बेडरूममधले नाहीतर गेस्टरूममधल्या या ज्या चेअर असतात त्या मला आणाव्या लागायच्या. त्यामुळे लिव्हिंग रूममध्ये मीन्स हॉलमध्ये खूप जास्त पसारा दिसायचा. इवन काम झालं की मग त्या चेअर जागच्या जागी ठेवाव्या देखील लागायच्या. तर त्यासाठीच आम्ही कुठलं तरी एक ऑप्शन शोधत होतो आणि मला हे टेबल दिसले. तर हे टेबल खूप छान आहे. इवन याच्या पायाची क्वालिटी वगैरे खूप छान रिसीव झाली, अगदी दिसायलाही छान दिसते. आणि या टेबलवर एखाद्या वेळी जेवायचं असेल तर तिथे देखील आपण जेवू शकतो. आणि बघा तुम्ही या टेबलच्या पायांची क्वालिटी खूप छान आहे आणि इवन हे जे पफीज आहे ते आमच्या सोफ्यासोबत मॅच देखील झाले. तर तुमच्या घरी देखील असं काही बसायसाठी अरेंजमेंट करावी लागत असेल तर तुम्ही हे पपीज ट्राय करू शकता. अगदी रिजनेबल प्राईजमध्ये आहे, काहीतरी मला 1800मध्ये 2 मिळाले. इवन ड्रेसिंग टेबलजवळ देखील तुम्ही या टेबलचा यूज करू शकता किंवा एखाद्या कॉर्नरमध्ये कुठलीही वस्तू देखील ऑर्गनाईज करण्यासाठी तुम्ही या टेबलचा यूज करू शकता.
त्यानंतरची वस्तू ही देखील खूप युजफुल आहे. तर हे आहे सिलिकॉन लीड. बरेचदा असं होतं ना की आपल्या फ्रीजमध्ये आपण बरेचशा वस्तू स्टोअर करतो, मीन्स अन्न वगैरे उरलेलं असेल तर ते स्टोअर करतो. सध्या तर माझ्या फ्रीजमध्ये कुठलंही अन्न उरलेलं नाही, पण याबद्दल एका शॉर्ट व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर केलं होतं. तर हे देखील लीड मी बरेच दिवसापासून यूज करते आहे. तर यामध्ये बघा 6 लीड दिलेले आहे आणि एअरटाईट लीड आहे, सिलिकॉन लीड आहे, त्याचबरोबर वॉशेबल आहे, तुम्ही इझिली वॉश करू शकता. आणि 6 प्रकारच्या डब्याला किंवा कंटेनरला, मीन्स झाकण ज्याला नाही आहे त्याला तुम्ही टाईटली लावू शकता. जसं बघू शकता अशा प्रकारचे वेगवेगळे भांडी मी घेतलेली आहे. तर बरेचदा होतं ना की फ्रीजमध्ये अन्न वगैरे उरलं तर आपण झाकून ठेवतो आणि मग घाई गडबडीत कुठलं अन्न वगैरे काढायला गेलो, मीन्स पातळ भाजी वगैरे असेल तर ती चुकीने फ्रीजमध्ये सांडते, मग फ्रीज साफ करावं लागतं. मग अशा वेळेस स्पेशली फ्रीजमधल्या वस्तू ऑर्गनाईज करण्यासाठी मी हे लीड मागवलेले आहे. हे एअरटाईट असल्यामुळे यामधला वास देखील फ्रीजमध्ये लागत नाही. या व्यतिरिक्त घाई गडबडीत कुठली वस्तू इकडे तिकडे झाली तरी देखील सांडण्याची शंका राहत नाही. बरेचदा तुम्ही बघितलं असेल की आपण फ्रीजमध्ये टरबूज वगैरे कापून ठेवतो, तर तुम्ही टरबूजच्या वरच्या भागाला देखील हे लावू शकता, पत्तागोबीच्या वरच्या भागाला लावू शकता. या व्यतिरिक्त बरेचदा ग्लासवर झाकायला किंवा वाटीवर झाकायला आपल्याकडे छोटे झाकण नसतात, मग अशा वेळेस या लीडचा तुम्ही उपयोग करू शकता. जसं तुम्ही पाहू शकता माझ्या ओट्यावर मी बदाम भिजवायला ठेवले आहे आणि त्यावर मी हे मोठं झाकण ठेवलं होतं. मग ते मोठं झाकण न ठेवता तुम्ही अशा प्रकारचं हे छोटंवालं लीड देखील वापरू शकता. चुकीने ओट्यावर कधी धक्का लागला तर पाणी देखील त्यातून सांडत नाही. मी तुम्हाला दाखवते बघा, या ग्लासामध्ये पाणी आहे आणि हे ग्लास मी तुम्हाला उलटं करून दाखवते. एवढं एअरटाईट हे झाकण आहे, खूप टाईटली आपल्या कुठल्याही भांड्याला बसतं आणि अगदी रिजनेबल प्राईजमध्ये आहे. हे देखील मला वाटतं की 100 रुपयाच्या आतमध्येच हे प्रोडक्ट मला रिसीव्ह झालं होतं आणि बरेच दिवसापासून मी यूज करते आहे. बरेचदा अशा वस्तू ऑर्गनाईज करण्यासाठी देखील आपला भरपूरसा वेळ लागतो, आपल्या किचनमधली जागा लागते. तर बरीचशी मोठी भांडी आपण ठेवू शकत नाही, पण अशा लीड ठेवल्या तर मग कुठल्याही वस्तूंना तुम्हाला झाकताही येतं आणि त्यातली वस्तू देखील खराब होण्याचा किंवा सांडण्याचा देखील धोका होत नाही. आणि या लीडला तुम्ही काम झालं की एखाद्या डब्यामध्ये देखील स्टोअर करून ठेवू शकता. मी तुम्हाला बरेच दिवसापासून म्हणत होते ना की मला एक फ्रूट बास्केट मागवायची आहे, तर ऑनलाईन मी भरपूरशा फ्रूट बास्केट बघितल्या, पण मला लोकल मार्केटमध्येच ही फ्रूट बास्केट मिळालेली आहे. अगदी 200 रुपयाच्या आतच आहे. याला बघा जाळीचं झाकण असल्यामुळे यामध्ये कुठलेही जर आपण फ्रूट स्टोअर केले तर बरेचदा चिलटे वगैरे लागतात ना, तर ते देखील लागण्याचा धोका नाही. पण माझ्या लक्षात आले की ही खूप जास्त डीप आहे, मीन्स ज्यांच्याकडे भरपूर प्रमाणात फ्रूट्स आणले जातात त्यांच्यासाठी तर हा खूप चांगला ऑप्शन आहे. क्वालिटी देखील खूप स्ट्रॉंग आहे. पण सध्या हिवाळा असल्यामुळे आमच्याकडे फ्रेश फ्रूटच आणल्या जातात आणि जास्त क्वांटिटीमध्ये आणल्या जात नाही, त्यामुळे यामध्ये मी नमकीन स्टोअर करण्याचा प्रयत्न केला आहे. मीन्स आमच्याकडे कोणीही पाहुणे आले इथे उत्तराखंडात तर चहासोबत काही नमकीन द्यावं लागते. मी शेव झालं, चिवडा झालं, चकल्या झाल्या, असे कुठलेही वेगवेगळे पदार्थ वाटीमध्ये द्यावे लागतात. तर बरेचसे पदार्थ आम्ही बाहेरूनच विकत आणतो.
तर ते स्पेशली पदार्थ त्या पॅकेटमध्ये स्टोअर केलेले असतात आणि बाइंडर क्लिपने पॅक केलेले असतात, त्यामुळे त्याचा ना माझ्या कॅबिनेटमध्ये पसारा व्हायचा. तर ते स्टोअर करण्यासाठी मी या बास्केटचा यूज करणार आहे. वेळेवर कुठलेही पदार्थ मला पाहिजे असेल तर मिळतीलही, त्याचबरोबर कुठलाही पदार्थ वाया देखील जाणार नाही. मात्र उन्हाळ्यामध्ये चिलट्यांची प्रॉब्लेम वगैरे वाढते, मग तेव्हा मात्र फ्रूट स्टोअर करण्यासाठी मी या बास्केटचा यूज करू शकते. तर हे देखील मला खूप युजफुल प्रोडक्ट वाटलं. या व्यतिरिक्त तुम्ही तुमच्या कुठल्याही दुसऱ्या वस्तू देखील स्टोअर करण्यासाठी याचा यूज करू शकता. तर मैत्रिणींनो, या होत्या काही छोट्या छोट्या वस्तू ज्याचा उपयोग करून आपण आपलं घर आणि किचन खूप चांगल्या पद्धतीने ऑर्गनाईज देखील करू शकतो आणि आपल्या रोजच्या कामातला वेळ देखील वाचवू शकतो. तर आशा करते की तुम्हाला आजचा व्हिडिओ देखील युजफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नेहमीप्रमाणे व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्या केल्या तुम्हाला हाईप नावाचा ऑप्शन दिसेल, त्यावर क्लिक करा, जेणेकरून माझा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचला जाईल. या व्यतिरिक्त तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व या व्यतिरिक्त तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल देखील सबस्क्राईब करा असेच युजफुल व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.